निवासी मूकबधीर विद्यालयात रक्षाबंधन उत्साहात. बहीण भावाच्या पवित्र व सुंदर नात्याला समर्पित असलेला रक्षाबंधन हा सण निवासी मूकबधीर विद्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तालुक्यातील बाराहाळी येथील सौ गजराबाई वडगावकर निवासी मूकबधीर विद्यालयात वार शनिवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी बहीण भावाच्या पवित्र व सुंदर नात्याला समर्पित असलेला रक्षाबंधन हा सण मोठ्या उत्साहात प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी साजरा करण्यात आला. समाजातील बंधुभाव, प्रेम वाढीस लावण्यासाठी तसेच बंधुभगिनीच्या पवित्र नात्याची अविरगोडी टिकवून ठेवण्यासाठी ओळखीच्या समवयस्कर पुरुषाला स्त्रीला भाऊ बहीण असे मानून आपण रक्षाबंधन साजरा करावा. तसेच देवांमध्ये देव, दानवांच्या युद्धात देवाचा विजय व्हावा म्हणून इंद्रायणीने हिंमत हरलेल्या भावास राखी बांधली. रक्षाबंधन हा सण भावा बहिणीच्या नात्यातील प्रेम, विश्वास आणि आपुलकीचा असल्याचे यावेळी शाळेचे मुख्याध्यापक सुभाष जाधव यांनी सांकेतिक भाषेत विद्यार्थ्यांना सांगितले. या कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक जाधव SG, Patil PK, सौ पाटील AS, Rathod TG, Jadhav BS, Kalpe PG, Hashmi SN, Ullewar SM, Shebade RT, Gurmulwad PN, Musa MM, Ghonsikar SP, Kondewad ST, Dhoble SV, Sankate PL, Newade MG, सौ पोद्दार MP, Boinwad PV, Kondewad AS, Nagarwad TD, Torludwar SV, सौ राठोड SP यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.